वैयक्तिक नाही.
ऐका, ऐका, ऐका.
मुळात या गोष्टीला जे आज हे झालं ना कारणीभूत, आज ती अल्पवयीन मुलं आहेत, कवळी मुलं आहेत, त्यांची काही मानसिकता एवढी प्रगत नसती. आलं का लक्षात? त्यामुळं तुमच्यापाशी सगळ्यांनी तक्रार आणि ज्यांनी विषय मांडला ते काही साधेसुधी माणसं नव्हती, ती त्या क्षेत्रातूनच गेलेली होती. त्यांनी ही भूमिका मांडली. त्यावेळेस तुम्ही म्हणले आम्ही जाऊन पोलीस स्टेशन. हा प्रकार किती वेळा झालाय? त्या पोरांनी रोडनी किती वेळा मारलं बारकाल्या पोरांना? लोखंडी रोडनी गोडेगाव त्या घाटामध्ये पोरांना गाठू गाठू मारले त्यांनी.
कुठल्या गटात?
मी साक्षीला आहे. मी साक्षीला आहे त्या गोष्टीला.
मग का तुम्ही
तुम्ही काय
संस्थेनं नसल दिली किंवा कोणी सोडून द्या.
पालकांनी द्यायची.
ज्यांच्या बाबतीत घडले त्यांच्या पालकांना
मी ज्यावेळेस संस्थेला सांगितलं बघा.
पालकांनी का तक्रार दिली नाही त्याचं कारण सांगतो. तुम्हीच लोक तिथे बोलवायचे पालकांना आणि ते आपापसात तिथे तिथं मिटून घ्यायचे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु एकदा तीच व्यक्ती जर चार चार वेळा तीच गुन्हा करते, लोकांच्या रोडनी मारले, एखादं मेलं असते, एकटं पोरगं होतं त्या सदावर त्यांनी तुमच्यापाशी विषय मांडला, तुम्ही काय त्याच्यावर ऍक्शन घेतली?
माणसं आम्हाला पाहिजे नाही गावाने दिली.
तुमचं काम होतं पोलीस स्टेशन.
ऐका.
सर, सर,
ऐका, ऐका, ऐका,
तुमच्या संस्थेची जबाबदारी होती.
ऐका. ऐका, ऐका, ऐका. इथनं पुढे लक्षात ठेवा. इथनं पुढे एक लक्षात ठेवा. एक एक लक्षात ठेवा.
कुणीही जबाबदारी
बरं, ऐका दादा, ऐका. बघा, इथनं पुढे लक्षात ठेवा. तुम्ही इथनं पुढे एक लक्षात ठेवा, जरी त्या पालकांनी नाही तक्रार केली किंवा आणि कोणी नाही तक्रार केली, ज्याला दिसतंय ना असं घडलंय त्यांना डायरेक्ट शिवारला फोन करा, सांगा ना पोलिसांना हा की साहेब असं असं इथं प्रकार घडतोय, आमचे पोलीस येतील ना.
हा हा
हा, असेल तक्रार तर तक्रार दाखल करून घेतील.